नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी मोठी व आनंदाची बातमी, सरकारचा मोठा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड धारकांसाठी हे आनंदाची बातमी काय आहे व सरकारचा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड रेशन कार्ड धारकांसाठी मोठी व आनंदाची बातमी, सरकारचा मोठा निर्णय. बघा, ration card e K Y C mobile. आज आपण पाहणार आहोत की रेशन कार्ड धारकांसाठी कोणती मोठी व आनंदाची बातमी आहे आणि सरकारने घेतलेला हा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी पहा. देशभरातील त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी व आनंदाची बातमी ही समोर येत आहे. रेशन कार्ड हा आपला एक महत्त्वाचा पुरावा आहे. रेशन कार्डवर फक्त पुरावा म्हणून ओळखणे तर आपल्याला त्या ठिकाणी मोफत धान्य देखील मिळत असतं. गोरगरिबांना याचा मोठा फायदा होत असतो. माननीय पंतप्रधान यांनी कोरोना काळामध्ये मोफत अन्नधान्य योजना राबवली. याच अंतर्गत राज्यातील गरीब नागरिकांना गहू आणि तांदूळ हे या ठिकाणी मोफत मिळत असतात. परंतु परंतु आता रेशन कार्ड धारकांसाठी सरकारने आणखीन एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामुळे रेशन कार्ड धारकांमध्ये आनंदाची वातावरण आहे. बघा, रेशन कार्ड धारकांमध्ये आपल्याला जर सवलती घ्यायच्या असतील तर आपल्याला मोफत अन्नधान्य घ्यायचं असेल तर आपल्याला ई केवायसी करणं हे गरजेचं असतं. ई केवायसी करण्यासाठी राशन कार्डवर भरती या ठिकाणी भरपूर गर्दी असते आणि भरपूर वेळ देखील लागतो. मग काही नागरिकांना ही केवायसी करणं हे शक्य नसतं. तर आता सरकारने अशा नागरिकांसाठी ॲप ओपन केलेला आहे. ते ॲप डाउनलोड करून तुम्ही घर बसल्या मोबाईलवर आपले ई केवायसी करू शकता. बघा, ration card e K Y C mobile update. शासनाने शिधापत्रिका धारकांना ई केवायसी करणे हे बंधनकारक केले आहे. स्वस्त धान्य दुकानातून ई पास मशीनद्वारे मोफत ई केवायसी केली जात आहे. परंतु लहान मुले आणि वृद्ध लोकांना बोटाचे ठसे आणि डोळ्याद्वारे स्कॅन करताना अडचणी या ठिकाणी येत आहेत.
याच पार्श्वभूमीवर शासनाने मेरा ई केवायसी ॲप कार्यरत केले आहे. आता लाभार्थी स्वस्त धान्य दुकानात न जाता काही मिनिटात स्वतःचे आणि त्याच्या कुटुंबाचे केवायसी पूर्ण करता येणार आहे. बघा, अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब लाभार्थी हे घर बसल्या काही मिनिटातच आपली ई केवायसी प्रक्रिया ही पूर्ण करू शकतात. राज्य सरकारने एन आय सीच्या सहकार्याने या लाभार्थ्यांच्या सोयीसाठी मेरा ई केवायसी हे ॲप सुरू केले आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना प्रत्यक्ष रास्त भाव दुकानावर न जाता घर बसल्या ई केवायसी पूर्ण करता येईल. बघा, मुख्य वैशिष्ट्ये काय आहे? घर बसल्या सोप्या पद्धतीने ई केवायसी करा. दुसरं आहे फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाद्वारे झटपट या ठिकाणी पडताळणी. तिसरं आहे रास्त भाव दुकानदार किंवा इतर कोणताही सदस्य ई केवायसी करू शकतो. चौथा आहे आधार क्रमांक मोबाईलशी लिंक असणे आवश्यक आहे. बघा, नेमकं ई केवायसी कशी करावी स्टेप बाय स्टेप या ठिकाणी जाणून घेऊया. प्ले स्टोअरवरून खालील दोन ॲप अपलोड डाउनलोड करा, मेरा ई केवायसी मोबाईल ॲप आणि Aadhaar face R D service app. App install करून सेटअप करा आणि दोनही ॲप इन्स्टॉल करा आणि आवश्यक परवानग्या द्या. मेरा ई केवायसी ॲप उघडा आणि पुढील स्टेप्स फॉलो करा. राज्य महाराष्ट्र तुम्हाला निवडावं लागणार आहे. आधार क्रमांक टाकून ओ टी पी, जो मोबाईलवर आलेला ओ टी पी आहे तो तुम्हाला द्यावा लागणार आहे. कॅप्चर म्हणजे दिलेल्या कोडची नोंद करा. चेहऱ्याद्वारे पडताळणी करा आणि स्वतःसाठी समोरचा कॅमेरा सुरू करून चेहरा स्कॅन करा. स्क्रीनवर दिलेल्या सूचनानुसार डोळ्याची उघडझाप करा आणि दुसऱ्या व्यक्तीची केवायसी करत असल्यास बॅक कॅमेरा वापरा. बघा, सत्यापन पूर्ण करा. यशस्वी पडताळणी झाल्यास लाभार्थ्यांची माहिती ही रास्त भाव दुकानाच्या ई पास मशीनवर दिसेल. याची खात्री करण्यासाठी ॲपमध्ये ई केवायसी स्टेटस तपासा. जर ई केवायसी स्टेटस वाय दिसत असेल तर प्रक्रिया ही पूर्ण झाली आहे. आणि अत्यंत महत्त्वाचे, ही सेवा फक्त महाराष्ट्रातील लाभार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. महाराष्ट्राबाहेर स्थलांतरित लाभार्थ्यांसाठी I M P D S K Y C पर्यायाचा या ठिकाणी उपयोग करावा. शेवटची तारीख एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत. एकूणच जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी ई केवायसी पूर्ण करावी. रास्त भाव दुकानदारांनी देखील या शिधापत्रिका धारकांना सहकार्य करून सर्व लाभार्थ्यांची ई केवायसी लवकरात लवकर पूर्ण करावी.
जेणेकरून लाभार्थ्यांना अन्नधान्यापासून वंचित राहावे लागू नये. बघा, एकूणच अशा पद्धतीने जे रेशन कार्ड धारक आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.